किती आहे की मार्तंड
नमस्कार मित्रांनो, बहिणीनो, भावानो, बघा आलोय रानात.
मार्तंड मार्तंड घ्या,
रानात एस टी पी जोडायचे.
मारतो
समधी पोरं ही कशी आले ते बघा, दिवस मावळायला लागलाय.
मार्तंड घ्या की.
ह्या बोरीत गहू पेरायचा इकडं. हे आमची चिंका आहे बघा. गहू पेराय ट्रॅक्टर आलाय तिकडं, पेराय चालू आहे ते नव त्यांचं त्यांचं पेरल्यावर ना मग आमचं पेरायचं आहे.
थांबी धावतो, थांबी धावतो.
त्यांचं चालू आहे एस टी पी जोडायची. इथं काय एस टी पी आणली, बागाला फवारा मारायचा या.
बुरक पाडायचा पाडायचं.
एस टी पी सामान आणले जोडायचं. संध्याकाळी या कळी निघा नाही बागला.
एवढा लसूण लावलाय काय?
लसूण बघा उगवायला लागलाय कसा.
हे काय ते कांदा,
लसूण लसूण कसला उगवलाय बघा आमचा लसूण.
हे कांदा येते काय?
हं, हे कांदा आहेत काय, ह्यांना सऱ्या करून द्या म्हणलं, सऱ्या करून दिल्या. रोप रोप शंभर रुपये पंधरा सोळा पेंड्या.
आणि हे कशाच आहे?
मी केला आपलं वापन टोचला असं. हं?
कशाच आहे ही आहे दोडका.
काय ती दोडकाय का?
आणि तिकडचं मिरच्यांना वांगे इकडे.
हम्म मग ती समजात मागणं लावलाय लसूण ते आहे ना, बघ बरं. ही ना थोडा थोडा दिसायला लागला. ही ही उगवा ही मागणं लावला या. हे ही पुन्हा लावला.
हड.
ही समजात आधी लावला होता मोठा वापा, त्याच्यानंतर ही लावला, ही शेवटा लावला. ही मोना मामीचा, ही मागा ही समजात आधी लावला होता. हिच्या मागणं ही दोन दिवसांनी लावला. ही हे आलाय, चांगला आलाय. कसा उगवलाय बघा लसूण. डाळ झाला ना एकदम मापा. आता एकदा बघा, आता खुरपायला येतो. एकदा खुरपून पाणी दिलं का मग पुन्हा नाही लवकर काय टेन्शन.
बघू आपण का कशी पडते ती.
नको नळीला पाडायचं ते ओळख ग. बोरी झाडं बघा आमची केवढी झाली, एवढी आली बघा.
छान होते. त्याच्यात माती बसली.
अरे लसणा डुंब्यावर पाय देऊ नी बाळा, पुन्हा भिजवताना ती फुटत र. हे वापेऊन चालत जाऊ ना.
आम्हाला चालून म्हणते तू चालते.
मी दंडात नाही चालते यार, बघ बरं इकडं. आला बाई लसूण माझा आला. आता खायला लागतोय काय खरं. मुलकाचा लसूण निघतोय. बागच बघा, बागाला फवारा मारायचा.
सगळीकडे आता लसूणच लावते ती.
एस टी पी जोडा यांची कधी होईल?
तुम्ही लावला असला तर सांगा.
हा
सगळीजण लसूणच लावते त्या.
होय वा, इथं बटन जोडायला लागलाय का तुम्ही? माझा एका एस टी पी इकडं वर घ्या, वायर पुरत नाही, उगाच जोड करू नका. इथं बॅलर ठेवा आणि इथं एस टी पी ठेवते येत असेल.
हे कशाच बटन आहे
एवढं जवळ धरते घ्या.
मम्मी? हे कशाच बटन आहे?
ती वरची केबल इथं जोडताय मी
हा
आहे
आणि इथनं पण आता वायर कमी मोर वायर जोडायची तिकडं.
बघूया आता काय खरं ठरवूया.
थोडी तर केबल जास्त घेतली असती मी जमत होतं ना. तुमचं काम समजा असं असतं, त्याला बटन बसवायचं.
हे कशाच आहे?
घेताना थोडी जास्त घ्यायची. आता तेवढ्यासाठी हे होते, जोड होती ना किबली.
दहा फूट अजून दोन मीटर जादा घ्यायला पाहिजे.
हा, दोन मीटर जादा घेतली असती मग तुम्ही मापलं होतं ना टेप नंतर.
मापलं ते इतकं धरलं होतं म्हणून म्हणलं इकडे तिकडं करण्यात म्हणलं एवढं गेलं.
कसे तिरकं धरलं होतं, कुठलं काम सोपवलं का असं असतं बघ. हा
टन अडीचशे फूट म्हणलं अडीचशे
थोडं मग जास्त थोडं जास्त घ्यायचं असतं, जर उरलेली बरी तर उरली तर शिल्लक इथं गोळा करून ठेवले जातं. कमी पडलं केवढी पंचायती सांगा बरं.
आता कशी कमी पडली?
इथं तिथं इष्टीप गेली ना तो तिकडं टाका की तिकडं बंद केला
मी एस टी बांधावा आणायची, एस टी बी बांधावा आणायची.
बांधाव इथं बॅलर ती ठेवा येत नाही.
बॅग त्यालाच नाही त्या कांद्यापाशी ठेवायचा.
पप्पाला म्हणते इथं नळी इकडं मुलकाची वर आहे. पप्पा का तसं करते काय नाही.
मुश्किलच.
अहो इथं ठेवा गेला होणार मग इथं इष्टी पिन मोटर बॅलर इथं का तर येऊ हो.
काय कुठं? हां हां,
हा
इथं वरच्या रानात ठेवलं एस टी पी दिसते इथनं कोणतर घेऊन जा लोकांची
काय तुमचं इष्टी आता हिथनं नेत नाही, हिथनं नेते देवी. इथं उलट ठेवलं दिसते का इकडे दिसते रेलेली. इथं इष्टी झाडा माझा ऐका आणि ती बॅलर बी इथं ठेवा.
पाणी बिणी उडतंय लोकांची मोटर आहे सात हजाराची न मग पाईप जवळ ठेवते ते का इथं?
कुठं पाणी उडतंय? पाणी कुठं उडतंय? तिथं राहू द्या मग, तिथं ठेवा पडा. पाणी बंद करायचं पाणी होते.
पण ना मला नाही पण.
उलटून करू ना खाली नको.